आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा STAR ONE NEWS vartman.
होनाई न्यूज व शिवधनुष्य फाउंडेशनच्या वतीने संयुक्त राज्यस्तरीय पुरस्कार सोहळा तासगाव येथे संपन्न झाला. यावेळी आदर्श पत्रकार पुरस्कार इंडिया न्यूज 28 पुणे डिव्हिजन प्रमुख श्री दिलीप सुखदेव गायकवाड, आदर्श माता पुरस्कार श्रीमती शारदा केरबा कांबळे, जीवन गौरव पुरस्कार विजय लावा वाघमारे, आदर्श शिक्षक पुरस्कार श्री उद्धव होळकर सर, आदर्श समाजसेवक पुरस्कार श्री संतोष आनंदा माने, आदर्श वकील पुरस्कार श्री कृष्णनाथ बाबूराव बदने, ज्योतिषतज्ञ श्री संतोष डी यादव, आदर्श सेवाभावी सांप्रदायिक पुरस्कार श्री सर्जेराव श्रीरंग देवकर, आदर्श प्रशासकीय सेवक श्री अनिल लोंढे, आदर्श कलाकार श्री सुनील तोरणे या सर्वांना पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. यावेळी मान्यवर माननीय दाजीभाऊ श्रीरंग पवार, खानापूर तालुका अध्यक्ष भारतीय जनता पार्टी, होनाई न्यूजचे संपादक, कार्यक्रमाचे आयोजक माननीय अधिकराव लोखंडे, आबा उपसंपादक माननीय मनोज तुकाराम यादव, शिवधनुष्य फाउंडेशनचे अध्यक्ष माननीय संजय दाजी चव्हाण, तासगाव तालुका शिवसेना शिंदे गट तालुका प्रमुख तसेच जिल्ह्यातील विविध क्षेत्रात काम करणारे मातबर मंडळी यांना आदर्श 24-25 पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. श्री गणेश धेंडे यांनी अतिशय उत्कृष्ट सूत्रसंचालन केले. सर्व पुरस्कार या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे अगस्तीनगरचे लोकनियुक्त सरपंच, भारतीय जनता पार्टीचे खानापूर तालुका अध्यक्ष श्री दाजीभाऊ श्रीरंग पवार यांच्या हस्ते सन्मानचिन्ह ट्रॉफी देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी या पवार साहेबांनी पुरस्कारविषयी समाजाला काय संदेश दिला, चला जाणून घेऊ.
आपल्याला लाभलेले भगिनी शुभेच्छा देऊन गेले ते प्रमाणे पटणकर, वेणावणीचे मेन संपादक अधिकाबा लोखंडे, वसंतदाजी चव्हाण, उपसंपादक मनोजबाबा यादव, सिनियर प्रतीक्षा जाधव, ज्यांना ज्यांना या वेणाव न्यूज आणि शिवधनुष्य फाउंडेशनच्या वतीनं विविध क्षेत्रात विशेष कामगिरी केली ते सर्व सन्माननीय मंडळी, माता भगिनी, आपल्या सर्वांचं मी या होनाई न्यूज आणि शिवधनुष्य फाउंडेशनच्या वतीनं मनापासून स्वागत करतो, सर्वांना शुभेच्छा देतो. आज होनाई न्यूजचा दुसरा वर्धापन दिन आणि या दिनानिमित्त ज्यांनी विविध क्षेत्रात काम केलं त्या सर्व सन्माननीय व्यक्तींचा इथं गौरव करण्यात येतो. प्रत्येकजण आपापल्या क्षेत्रात विशेष आणि नाविन्यपूर्ण असं काम करत असतो, परंतु प्रत्येकाला असं वाटत असतं की माझा कुणीतरी गौरव केला पाहिजे, मला कोणीतरी मान सन्मान दिला पाहिजे आणि समाजाच्या प्रतिष्ठेच्या झोकात मी कुठेतरी आलो पाहिजे, असं अगदी प्रत्येकाला मनापासून वाटत असतं. परंतु माणसं त्या झोकात येऊ शकत नाही. त्याचा गौरव हे आदिक आबा लोखंडे आबांच्या माध्यमातून होतोय, हे अगदी नाविन्यपूर्ण आणि आनंददायी गोष्ट आहे. मी बऱ्याच दिवसापासून आबाने मला त्या समाज क्षेत्रासाठी प्रवृत्त केलं. समाजसेवा काय असते ते आबांच्यापासून शिकावं माणसानं. फार काय तर सामाजिक क्षेत्रात, राजकीय क्षेत्रात जर आपल्याला टिकून राहायचं असेल तर माणसानं काय घ्यावं आणि काय घेऊ नये हे आबांच्यापासून शिकावं. पत्रकारिता हा समाज जीवनाचा आणि व्यवस्थेचा हा चौथा स्तंभ धरला जातो. जर पत्रकार निर्भीडपणे आपलं मत मांडत असेल आणि समाजापुढे आणत असेल तर समाजातील वाईट प्रवृत्तीला, वाईट कृत्याला प्रचंड मोठा आळा बसतो. एवढंच नाही तर राजकीय पुढारी असो किंवा वरिष्ठ अधिकारी असो, त्यांच्यासुद्धा वागण्याला मर्यादा येतात. त्यासाठी पत्रकार हा निर्भीड आणि निपक्ष असावा लागतो. पत्रकारितेमध्ये लॉबिंग असून चालत नाही. पत्रकारिता ही निपक्ष असावी. याचं ज्वलंत उदाहरण जर घ्यायचं झालं तर आपल्याला आदिक आबांच्याकडे बघता येईल की आबांच्या या होनाई न्यूजच्या माध्यमातून अशीच प्रगती होत राहो, आबाला चांगलं आयुष्य लाभो आणि या होनाई न्यूजची प्रगती अशीच होत राहो, अशी मी त्यांना मनापासून शुभेच्छा देतो. आपल्या सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.